छेद 4 यांचा गुणाकार कसा करणार? तर जसा हे ऋण आहे म्हणून आपल्याला काही घाबरायचं नाही, फक्त लक्षात ठेवायचं की एक चिन्ह ऋण आहे, एक संख्या धन आहे, एक संख्या ऋण आहे. मग ह्या गुणाकाराचा नियम काय होतो? चिन्हांचा गुणाकाराचा नियम माहिती आहे तुम्हाला. हे धन आहे आणि हे ऋण आहे, धन आणि ऋण काय होतं? ऋण होतं. आता आपल्याला काय शिकायचं आहे? परिमेय संख्येवरील क्रिया शिकायचं आहे. आता परिमेय संख्या म्हणजे काय हे कळालं तुम्हाला? अंश आणि छेद रूपामध्ये ज्या संख्या लिहिलेल्या असतात त्यांना काय म्हणतात? परिमेय संख्या असे म्हणतात, हो की नाही? मग आता परिमेय संख्या म्हणजे अंश आणि छेद रूपामध्ये असलेल्या क्रिया आहेत, तर त्यांच्यावर ज्या क्रिया करायच्या आहेत, त्यांच्यावर ज्या क्रिया करायच्या आहेत त्या क्रिया आपण अपूर्णांकाप्रमाणेच करायच्या आहेत. कशा? अपूर्णांकाची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार जसं करतो त्याचप्रमाणे आपल्याला काय करायचं आहे? परिमेय संख्यावरील क्रिया सुद्धा करायचं आहे. उदाहरण घेऊया. 5/7 अधिक 9/11 हे काय आहे? परिमेय संख्या आहे आणि आपण इथं काय करणार आहोत? बेरीज करणार आहोत, हो की नाही? आता ही परिमेय संख्या आहे, यालाच आपण अपूर्णांक म्हणतो, आहे की नाही? बघितलं बघितलं आपण काय म्हणणार? अपूर्णांकाची बेरीज आहे. मग याला काय म्हटलेलं आहे आपण इथे? परिमेय संख्या म्हटलेलं आहे. तर परिमेय संख्येची बेरीज करत असताना जशी आपण अपूर्णांकाची बेरीज करतो, आता इथे छेद नाहीये, छेद समान नाहीये, छेद समान नाहीये म्हणून आपण काय करणार? याचा LCM काढला, लसावी काढला तर 11 7 77 आला, 11 5 55 अधिक 9 7 63. करा बेरीज, 5 3 8, 6 5 11 छेद 77. ही झाली अपूर्णांकाची बेरीज. यालाच परिमेय संख्येची बेरीज सुद्धा आपण म्हणू शकतो. काही अवघड आहे का याच्यामध्ये? नाही. जसं आपण अगोदर शिकलो अपूर्णांकाच्या क्रिया जसं शिकलो तसंच करायचं आहे. आता एक वजाबाकीचं उदाहरण घेऊया आपण. 1/7 वजा 3/4, 1/7 वजा 3/4. आता पहा इथे सुद्धा छेद समान नाही. छेद समान नसेल तर काय करायचंय मग आपण लसावी काढून घ्यायचा. 7 चौक 28, या दोघांचा गुणाकार केला, 7 चौक 28 घेतलं. आता तिरपा गुणाकार करा, 4 1 4 1 4, वजाला वजा, 7 3 21. काय करायचं आता इथे? वजाबाकी, मोठ्या संख्येतून छोटी संख्या वजा करायची आहे. 21 मधून 4 गेले तर किती राहतात? 17. आता मोठी संख्या ऋण आहे म्हणून ऋण दिलं इथं आणि छेद 28. उत्तर काय आलंय? ऋण 17 छेद 28. ठीक आहे, समजलं? त्यानंतर गुणाकार आणि भागाकार. आता पहा बेरीज जशी आपण अपूर्णांकाची बेरीज केलो त्याचप्रमाणे करायचं आहे. वजाबाकी सुद्धा जशी आपण अपूर्णांकाची वजाबाकी करत होतो तसेच करायचं आहे, आहे की नाही? काही अवघड आहे का? आता गुणाकार पहा. अपूर्णांकाचा गुणाकार करत असताना आपण काय करत होतो? अंश अंशाचा गुणाकार आणि छेदाछेदाचा गुणाकार करतो. इथे उदाहरण घेऊया, 9/13 आणि 4/7. 9/13 गुणिले 4/7. आता गुणाकारामध्ये पहा, अपूर्णांकाच्या गुणाकारामध्ये अगोदर सांगितल्याप्रमाणे काय करायचं? अंश अंशाचा गुणाकार, छेदाछेदाचा गुणाकार. 9 चौक 36, 3 7 91, आहे की नाही? जर याला भाग जात असेल तर संक्षिप्त रूप द्या, भाग जात नसेल तर जशाला तशी ठेवा. काही अवघड आहे का?
भाग जात असेल तर भाग द्यायचा, भाग जात नसेल तर तसंच राहू द्यायचं, काही फरक पडत नाही. त्यानंतर 3/5 गुणिले ऋण 3/4, 3/5 गुणिले ऋण 3/4 यांचा गुणाकार कसा करणार? तर जसा हे ऋण आहे म्हणून आपल्याला काही घाबरायचं नाही, फक्त लक्षात ठेवायचं की एक चिन्ह ऋण आहे, एक संख्या धन आहे, एक संख्या ऋण आहे. मग ह्या गुणाकाराचा नियम काय होतो? चिन्हांचा गुणाकाराचा नियम माहिती आहे तुम्हाला. हे धन आहे आणि हे ऋण आहे, धन आणि ऋण काय होतं? ऋण होतं. मग ऋण लिहून टाका. 3 गुणिले 3, 3 3 9, 5 चौक 20. उत्तर काय आलं? ऋण 9/20. काही अवघड आहे का? नाही. अजून एक शेवटचं उदाहरण घेऊया. 2.1/7. यानंतर अजून एक उदाहरण घेऊया. पहा, 2.1/7 अधिक 3.8/14. आता यांचा बेरीज आपण दोन प्रकारे करू शकतो. मी पहिला प्रकार सांगते, जर समजलं नाही तर आपण दुसरा प्रकार घेऊया. सुरुवातीला हा जो पूर्ण संख्या आहे, पूर्णांकी भाग आहे, त्याला त्यांची बेरीज करा. 2 अधिक 3 किती होतात? 5 होतात. लिहून घ्या इकडं 1/7 अधिक 8/14. आता याची बेरीज आपण अगोदर केली होती त्याप्रमाणे करू शकतो. हे लिहून घ्या इथं 5, 14 1 14 अधिक 7 8 56 छेद 14 सती 14 7 किती? एवढा वेळ 14 7 98. काय आला इथे? लसावी आलेला आहे. 5 ला 5 घ्या, या दोघांची बेरीज करा. किती होते? 7 आणि 6, सॉरी 4 आणि 6, 10 ला 0 हातचा 1, 6 आणि 1 7. जर वरच्या अंशातली संख्या मोठी असती, 98 पेक्षा मोठी आली असती तर 98 भाग द्यावा लागला, 98 याला भाग द्यावा लागला असता आणि याच्यामधल्या उरलेला एक जो आहे तो याच्यात ऍड करावा लागला. उत्तर काय आलं? 5.70/98. समजलं? समजलं का?